तर ओव्हरऑल सगळे काउंटर बघितले, Ajmera Fashion काय आहे पूर्णपणे आपण बघितले. तर आशा करतो की कोणाला तरी ह्या व्हिडिओचा उपयोग होईल. आणि तसं की आपल्या चॅनलवर आहे ना मॅडम, ज्या महिला आहेत ना त्यांचे बिझनेस आपण छोटे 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 मोठे दाखवतो.
नमस्कार मित्रमंडळी, मी आपली कनक परत एकदा आपल्या मनापासून स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल Ajmera Fashion. तर मित्रांनो, आजची जी कॉन्सेप्ट बनणार आहे ना, काही ब्युटिफुल कलेक्शन मी आपल्या समोर आणलेली आहे, कॉटन साडीची कलेक्शन. जसे की मित्रांनो, आपण काही नवीन नवीन कलेक्शन आपण जर लॉन्च करत असतो ना, प्रत्येक आठवड्यामध्ये मी सांगतच असते, प्रत्येक आठवड्यामध्ये आम्ही कलेक्शन लॉन्च करतच असतो आणि अशाच नवीन नवीन कलेक्शन आम्ही आपल्या चॅनलमध्ये टाकतच असतो आपल्यासाठी, कारण की आपल्यालाही बिझनेससाठी जे कलेक्शन तुम्हाला सर्च करता तुम्ही किंवा तुम्हाला बिझनेससाठी कलेक्शन हवी असेल तर हे व्हिडिओ तुम्हाला उपयोगी पडेल. आणि व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका मित्रांनो, जेणेकरून ज्यांना नवीन बिझनेस करायचा आहे ना त्यांना हा व्हिडिओ उपयोगी पडेल. तर चला मित्रांनो, आपण वन बाय वन कॉन्सेप्टकडे वळूयात. अजून काहीही तुम्हाला क्वेश्चन्स विचारायचे असेल ना, कमेंट सेक्शन ओपन आहे, कमेंट सेक्शनमध्ये मला कळवू शकता. तर चला आपण वळूयात कॉन्सेप्टकडे. सर्वप्रथम मी आपल्याकडे आणलेली आहे एक नवीन कॉन्सेप्ट आहे, म्हणजे ब्युटिफुल कॉन्सेप्ट राहणार आहे. छोट्या छोट्या बुट्टींमध्ये आपल्याला फ्लोरल प्रिंटचं आपल्याला इथे काम दिलेलं आहे. डिझाईन तुम्ही पाहू शकता, टोटली आपल्याला कॉन्सेप्ट अशा पद्धतीने भेटणार आहे. ब्लाऊज पीसची जर मी गोष्ट करतो, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने ब्रॉकेट पॅटर्न मध्ये तुम्हाला आम्ही ब्लाऊज इथे प्रोव्हाइड केलेला आहे आणि याची कॉम्बिनेशन तुम्ही पाहू शकता की किती ब्युटिफुल कॉम्बिनेशन आपल्याला इथे दिसत आहे. सोबत नेक्स्ट कलेक्शन कडे वळूयात. ही कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता, टोटली बांधणी प्रिंट नव्हे तर बाटिक प्रिंट मध्ये पॅटर्न तुम्हाला ही डिझाईन तुम्हाला कॉन्सेप्ट भेटत आहे. आणि सोबत तुम्ही पाहू शकता 4 पीसचा सेट राहणार आहे. कलर तुम्ही खूपच ब्युटिफुल कलर कॉन्सेप्ट भेटून जातं. आणि कुठलीही कलेक्शन जर तुम्हाला आवडली ना मित्रांनो, स्क्रीनशॉट घ्यायचे आणि दिलेल्या नंबरवरती आपल्याला WhatsApp करायचं आहे आणि तिथे तुम्हाला सगळ्या प्रकारची इन्फॉर्मेशन भेटून जातं. मला जास्तीत जास्त कमेंटमध्ये ना हा क्वेश्चन जास्त येतो, हा प्रश्न मला जास्त येतो की मॅम तुम्ही कलेक्शन दाखवता आणि तुम्ही रेट का नाही मेन्शन करत आहे, कारण तुम्ही रेट मेन्शन केलेत ना तर आम्हाला पर्चेसिंग करायला इझी होईल.
तर मित्रांनो, तुम्हाला पर्चेसिंग करायला तर इझी पडेल, तर पण तुम्हाला कस्टमरला सेल करायला प्रॉब्लेम होईल, कारण की आम्ही कुठल्याही सोशल मीडियावरती जर रेट आम्ही ओपन केलात ना, तर तुम्हालाही तुमच्या कस्टमरला रिसेल करायला तुम्हाला प्रॉब्लेम होतं, मार्जिन लावायला प्रॉब्लेम होता आणि तुम्हाला प्रॉफिट कमवायला प्रॉब्लेम होतं. तर त्या अकॉर्डिंगली काय करते की आम्ही एक ॲज अ मॅन्युफॅक्चरर असल्या कारणाने आम्ही रेट आम्ही सोशल मीडियावरती नाही सांगत आहे. पण कुठलीही कलेक्शन तुम्हाला आवडली असेल तर फटाफट तुम्हाला स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला सेंड करायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला किती पीसेस येणार आहे, किती कलर्स येणार आहे आणि किती डिझाईन येणार आहे आणि कितीचा हा रक्कम तुम्हाला अमाऊंट पडणार आहे, ते सगळे इन्फॉर्मेशन आम्ही तुम्हाला घरीच बसून प्रोव्हाइड करू. नेक्स्ट कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता, ह्या कॉन्सेप्टमध्ये ब्युटिफुल डिझाईन दिलेला आहे आणि टोटली हे 5 पीसचा सेट राहणार आहे मित्रांनो. आणि प्रत्येक कॅटलॉगचा ना थोडासा डिफरंट डिफरंट असतो, जसं की आता हे कॅटलॉगचं नाव सोनाक्षी आहे, जसं की तुम्ही पाहू शकता टोटली हे असं पॅटर्न राहणार आहे आणि डिझाईन तुम्ही पाहू शकता टोटली आपल्याला ॲज अ कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता ब्युटिफुल आपल्याला कॉन्सेप्ट दिलेला आहे. आणि तुम्ही हे बॉर्डर पाहू शकता, तुम्हाला बिग बॉर्डर आम्ही ते प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि ह्या जे आपण साडी नेसताना टक करतो ना, तर त्याच्यामध्ये तुम्हाला छोटं बॉर्डर दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. ह्याच्या टोटली आपल्याला कॉन्सेप्ट हे अशा पद्धतीने ह्याचा डिझाईन कॉन्सेप्ट राहणार आहे. सोबत नेक्स्ट कॉन्सेप्ट मी आपल्या समोर आणलेली आहे, पाहू शकता तुम्ही बॉर्डर आपल्याला बिग बॉर्डर आपण इथे तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे आणि डिझाईन तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आम्ही तुम्हाला एक छोट्या छोट्या बुट्टींमध्ये डिझाईन तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे. छोट्या आणि मोठ्यामध्ये बॉर्डर कॉन्सेप्ट आम्ही तुम्हाला दिलेला आहे आणि ह्याच्यामध्येही जबरदस्त कलर कॉन्सेप्ट आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो. आणि नेक्स्ट कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता, अगदी रिच कलर कॉन्सेप्ट दिलेला आहे आणि हा जे लाईट कलरचा कॉन्सेप्ट आहे ना, सर्वात जास्त कस्टमरची रिक्वायरमेंटची चॉईस असते. तर तुम्ही पाहू शकता ही जे कलर्स आम्ही तुम्हाला दिले आहे, लाईट आणि डार्क कलरचा कॉन्सेप्ट आम्ही तुम्हाला इथे दिलेला आहे. सोबत तुम्ही पाहू शकता 4 पीसचा सेट राहणार आहे, फक्त 4 पीसचा सेट राहणार आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स आणि डिझाईन तुम्हाला किती ब्युटिफुली मिळणार आहे तर तुम्ही विचार करू शकता. आणि ब्लाऊज तर तुम्हाला ऑब्व्हियसली ह्याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज भेटून जातं, जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलंय. आणि हे पदरचा भाग तुम्ही पाहू शकता, हे जे पदर आहे ना कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशन मध्ये आम्ही तुम्हाला पदर प्रोव्हाइड करतोय. तुम्ही पाहू शकता किती ब्युटिफुल कॉन्सेप्ट आम्ही तुम्हाला दिलेला आहे. नेक्स्ट कॉन्सेप्ट मी तुमच्या समोर आणलेली आहे आणि ही कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता, हे जे कॅटलॉगचं नाव आहे कोणार्क म्हणून हे कॅटलॉगचं नाव मिळणार आहे. आणि डिझाईन तुम्ही पाहू शकता टोटली तुम्हाला एक फ्लोरल प्रिंटचा तुम्हाला कॉन्सेप्ट आम्ही इथे तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे. ब्लाऊज पीस तुम्ही पाहू शकता, हे राहील आपल्याला पदरचा भाग, जे पदर तुम्ही कॉन्सेप्ट पाहू शकता अशा पद्धतीने तुम्हाला आम्ही पल्लू इथे प्रोव्हाइड केलेला आहे. कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता अगदी कॉन्ट्रास्ट कलर आणि लाईट अँड डार्क कलर कॉन्सेप्टचा कॉम्बिनेशनचा आम्ही हे तुम्हाला पॅटर्न इथे दिलेला आहे. तर मित्रांनो, जसं की मी सुरुवातीला तुम्हाला सांगितले होते की आपल्या इथे प्रत्येक आठवड्यामध्ये आम्ही नवीन नवीन कलेक्शन लॉन्च करतच असतो आणि व्हिडिओद्वारे आम्ही तुमच्यासमोर आणतच असतो, कारण की काही असे कस्टमर्स असतात जे रेग्युलर तर आपल्याकडे सुरतला येऊन व्हिजिट करू शकणार नाही ना, तर त्याच्या अकॉर्डिंगली काय करतो की आम्ही तुम्हाला व्हिडिओ मार्फत एक असं तुम्हाला एक इन्फॉर्मेशन भेटावं या अकॉर्डिंगली आम्ही तुम्हाला कलेक्शन प्रोव्हाइड करतो. तर मित्रांनो, व्हिडिओ जे आहे ना ते जरा शेअर करा, कारण की ज्यांना स्वतःच एक बिझनेस सुरुवात करायचा आहे किंवा तुमचे फॅमिली फ्रेंड्स रिलेटिव्ह असतील व्हॉट्सअपला शेअर करू शकता, भरपूर असे सोशल मीडिया ज्याच्यामध्ये तुम्ही शेअर करू शकता, जेणेकरून स्वतःचा ज्यांना बिझनेसचा सुरुवात करायचा आहे, स्वतःचा त्यांना एक मॅन्युफॅक्चरच्या कंपनीकडून त्यांना पर्चेसिंग करायचं आहे, तर त्यांना हा व्हिडिओ खूपच हेल्पफुल होईल आणि तेही आपल्या पायावरती उभे राहतील. जास्तीत जास्त मी फोकस करते की हाऊसवाईफांना, की हाऊसवाईफ जे मॅम्स असतात त्यांना एक स्वतःचं घरी बसून काय ना छोटासा बिझनेस सुरुवात करायचा आहे. त्यांना काय वाटतं की त्यांना आपण छोटासा छोटा काय ना एक बिझनेस सुरुवात करावा, आपण आपल्या पायावर उभं राहावं आणि आपल्या फॅमिलीसाठी काहीतरी करावं म्हणून अशा प्रत्येक लेडीचं एक मन असतं की त्यांना पण बाहेर जाऊन जॉब करायचं असतं, पण काही परिस्थितीमुळे ते बाहेर जाऊन जॉब करू शकत नाही आहे. पण एक असा जॉब आहे जे तुम्ही घरी बसून करू शकता, स्वतःचा बिझनेस. तर स्वतःचा बिझनेसमध्ये तुम्हाला आपल्यामध्ये कसं ढवळायचं आहे, कसं इन्व्हेस्टमेंट करायचं आहे, कशा पद्धतीने तुम्हाला बिझनेस तुम्ही करू शकता, हे सगळ्या इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेल्या स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट करायचं आहे. तुम्हाला बिझनेस गायडन्ससोबत, बिझनेस इन्फॉर्मेशनसोबत तुम्हाला प्रोडक्ट इन्फॉर्मेशन देखील प्रोव्हाइड केलं जातं, जेणेकरून तुम्हाला तुमच्या कस्टमरशी संवाद साधायला तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. तर मित्रांनो, कॉन्सेप्ट कसा वाटला जेणेकरून मला कमेंट सेक्शनमध्ये मला नक्कीच कळवा. अजून तुम्हाला कुठला कलेक्शन पाहायचं असेल मला कमेंट सेक्शनमध्ये कळवलं ना तर नेक्स्ट व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच आणेन. तोपर्यंत नमस्कार.